नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचं स्वागत आहे शेतकरी माझा फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे द्राक्ष बागेतील नेक्रोसिस ही जी काही समस्या आहे याबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, शेवटच्या टप्प्यामध्ये द्राक्ष बागेचा 70-80 दिवसाचा किंवा 90 दिवसाचा जो काही काळ असतो या परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेत पाणी उतरण्याची अवस्था येत असते आणि ह्याच अवस्थेमध्ये बऱ्याचदा द्राक्ष बागेमध्ये वॉटरबेरीची समस्या असेल किंवा निक्रोसिसची समस्या मोठ्या प्रमाणामध्ये येत असते. बऱ्याच वेळा बागेमध्ये शेवटच्या टप्प्यात मोठ्या प्रमाणामध्ये बागेची कामं आटपलेली असतात आणि अशा परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेत आपल्याला ही समस्या दिसत असते. मग ह्या शेवटच्या टप्प्यात ही समस्या ज्यावेळी दिसून येते त्यावेळी त्यावरती कोणत्या उपाययोजना करायचा हा मोठा प्रश्न द्राक्ष बागायतदारांमध्ये दिसून येतो. शेतकरी बांधवांनो, द्राक्ष बागेमध्ये ही नेक्रोसिसची समस्या जर बघितली की मण्याचा देठ असेल किंवा घडाचा देठ असेल हा थोडा काळा होऊन तो मणी पुढे जाऊन सुकतो किंवा त्यामध्ये वॉटरबेरीज दिसून येत असते. शेतकरी बांधवांनो, ही समस्या द्राक्ष बागेत कशामुळे येते ही आपण पहिल्यांदा समजून घेऊया. शेतकरी बांधवांनो, द्राक्ष बागेचा जर विचार केला, द्राक्ष बागेमध्ये नत्राचं व्यवस्थापन हे खूप महत्त्वाची गोष्ट असते. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये द्राक्ष बागेमध्ये चांगल्या प्रतीचा शेंडा होण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो किंवा द्राक्ष बागेमध्ये जी काही सुरुवातीची ग्रोथ असते ही मोठ्या प्रमाणामध्ये असते आणि अशाच परिस्थितीमध्ये द्राक्षवेलीमध्ये अमोनिकल नायट्रोजनचं प्रमाण जर जास्त प्रमाणामध्ये असलं तर ह्या बागेमध्ये पुढे जाऊन नेक्रोसिस किंवा वॉटरबेरीची समस्या मोठ्या प्रमाणावर दिसून येते. शेतकरी बांधवांनो, बागेमध्ये नेक्रोसिसची समस्या किंवा वॉटरबेरीची समस्या कमी होण्यासाठी मॅग्नेशियम आणि कॅल्शियम या अन्नद्रव्यांचा उपयोग व्यवस्थित आणि योग्य पद्धतीने करणं खूप गरजेचं असतं. आणि जर द्राक्ष बागेमध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये जरी तुम्हाला नेक्रोसिस दिसलं किंवा वॉटरबेरीज दिसली, या परिस्थितीमध्ये मॅग्नेशियम आणि कॅल्शियमचा वापर वाढूनही द्राक्ष बागेमध्ये या समस्येवरती आपल्याला समाधान असा कारक असा उपाय आपल्याला आढळून येत नाही किंवा आपल्याला दिसून येत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये सुरुवातीच्या टप्प्यामध्ये द्राक्ष बागेत जर ग्रोथ खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असेल आणि नायट्रोजनची लेवल ही जास्त प्रमाणामध्ये असेल तर या परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेमध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियमचा वापर तुम्ही जर वाढवला तर पुढे जाऊन तुम्हाला या समस्येवरती मात करता येऊ शकते. शेतकरी बांधवांना, द्राक्ष बागेसाठी कॅल्शियम आणि मॅग्नेशियम या अन्नद्रव्यांचं व्यवस्थापन करणं साईजच्या दृष्टीनं असेल किंवा पुढे जाऊन व्यवस्थित लस्टरच्या येण्यासाठी या दोन अन्नद्रव्यांचा वापर व्यवस्थित करणं खूप गरजेचं आहे. आणि याच परिस्थितीमध्ये जर सुरुवातीच्या 70-80 दिवसाच्या कालावधीमध्ये जर तुम्ही प्रॉपर स्वरूपामध्ये बागेला कॅल्शियम आणि मॅग्नेशियम या अन्नद्रव्यांचा वापर केलेला असेल तर निश्चितच पुढे जाऊन तुम्हाला नेक्रोसिस किंवा वॉटरबेरीची समस्या आपल्या बागेत दिसून येणार नाही. शेतकरी बांधवांनो, त्यानंतर दुसरा अजूनही एक समस्या समस्या दुसरी अजूनही समस्येसाठी एक गोष्ट कारणीभूत ठरते, ती म्हणजे द्राक्ष बागेमध्ये ठेवलेला जास्त प्रमाणातील लोड. बऱ्याच वेळा काडीला एक किंवा दोन घड आपण सर्रास ठेवत असतो, पण बऱ्याचदा दोन घडी जरी बागेला ठेवलेले असतील आणि हे मोठ्या आकाराचे असतील, या घडामध्ये मणी संख्या जास्त असेल तर अशा परिस्थितीत सुद्धा द्राक्ष बागेमध्ये नेक्रोसिस किंवा वॉटरबेरीची समस्या बागेमध्ये दिसून येऊ शकते. शेतकरी बांधवांनो, जर घडावरती लोड खूप मोठ्या प्रमाणामध्ये असेल आणि पान संख्या खूप कमी असेल तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा तुमच्या बागेमध्ये नेक्रोसिस आणि वॉटरबेरीची समस्या दिसून येऊ शकते. शेतकरी बांधवांनो, यासाठी बागेमध्ये व्यवस्थित झाडाच्या लागवडीच्या अंतरानुसार लोड तुम्हाला व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर कॅल्शियम आणि मॅग्नेशियमचा वापर सुद्धा तुम्हाला बागेमध्ये व्यवस्थित करायचा आहे. सर्वसाधारणपणे मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम आणि कॅल्शियम ऑक्साईड एक 200 ते 300 ml या प्रमाणात एकत्र घेऊन सुद्धा तुम्ही जर बागेमध्ये फवारणी केली तरी तुमच्या पुढे जाऊन तुमच्या बागेमध्ये नेक्रोसिसच्या समस्येवरती तुम्हाला उपाय करता येऊ शकतो. त्याचबरोबर वनिता कंपनीचे ZNB 200, त्याचबरोबर मॅग्नेशियम सल्फेट 500 यांचा जरी बागेमध्ये 3 ते 4 स्प्रे ठेवले तरी तुम्हाला बागेमध्ये व्यवस्थितपणे नेक्रोसिस आणि पुढे जाऊन वॉटरबेरीजवरती चांगल्या पद्धतीची उपाययोजना करता येऊ शकते. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण द्राक्ष बागेतील नेक्रोसिस आणि वॉटर बेरीज याबाबत सविस्तर माहिती जाणून घेतली. अशा शेतीविषयक व्हिडिओसाठी तुम्ही हा चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि तुमचे काही प्रश्न असतील किंवा शंका असतील कॉमेंट्स करायला विसरू नका. नमस्कार.